सर्वांना नमस्कार. आज आपण अवकाशाचा उपयोग कसा करायचा ते पाहणार आहोत. अनेक योनीमध्ये फिरणाऱ्या जीवाला मनुष्यजन्म हे एक अवकाश असते, म्हणजे एक संधी आहे. मनुष्य जन्मात आल्यानंतर स्वानंद किंवा आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी त्या अवकाशाचा सदुपयोग केला पाहिजे. नाहीतर मनुष्य जन्म मिळाल्यानंतर बहुतांश मंडळी त्याचा वापर विषयभोगासाठीच करतात. केवळ शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या पंचविषयासाठी संपूर्ण जीवन संपवून टाकतात. या विषयासाठीच मनुष्य अनेक व्यसने करतो, अपेयपान करतो, अभक्ष्य भोजन करतो, अश्राव्य श्रवण करतो, पाहू नये ते पाहतो, बोलू नये ते बोलतो, म्हणजेच करू नये ते सर्व काही करतो. अंतिम क्षणी मात्र पश्चाताप करण्याची वेळ येते, पण तेव्हा मिळालेली संधी हुकलेली असते. म्हणूनच मनुष्यजन्म या सुंदर अवकाशाचा सदुपयोग करून घेतला पाहिजे. जीवाला या भवबंधनातून मुक्त होण्यासाठी दिलेले एक अवकाश म्हणजे मनुष्यजन्म असे समजून आचरण करणाऱ्या माणसापेक्षा भाग्यवान दुसरा कोणी नाही. अवकाश म्हणजे अनायसे अपेक्षा नसतानाही अपेक्षित घटना, अपेक्षित गोष्टी साध्य करून घेण्याकरता प्राप्त झालेली संधी होय. जीवन पूर्णतया फुलांचे अंथरूण नाही. जीवनाच्या प्रवासात काटेही आहेत, त्यात वेडीवाकडी वळणे आहेत. या मार्गातून जाताना आपली वाट सुगम व सरळ करीत आयुष्यातील प्रत्येक क्षण म्हणजे भगवंताने दिलेले एक सुंदर अवकाश, संधी समजल्यास जीवन सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. मातीची मोती करण्याची क्षमता भगवंताने प्रत्येक व्यक्तीच्या बुद्धिमत्तेत ठेवली आहे. जीवनात अनेक घटना घडत असतात, त्यातून काही अवकाश आपोआप येत असतात, तर काही वेळा संधी निर्माण करावी लागते. फक्त मनुष्य या अवकाशाचा सदुपयोग करून घेण्यासाठी उत्सुक असायला पाहिजे. प्रभू रामचंद्रांना वनवास भोगावा लागला, परंतु त्यामुळे दुःखी न होता त्या घटनेला त्यांनी सुंदर अवकाशच मानले. नाहीतर राजकारभारातून आपल्याला भ्रमंती करायला मिळाली नसती. या सुंदर सृष्टीतील नदी, पर्वत, वृक्ष, आश्रम, पुण्यक्षेत्राचे दर्शन तसेच साधू सत्पुरुषाचे दर्शन, संभाषण यासाठी हा अवकाश आपणाला मिळाला आहे असे त्यांनी मानले. हसत हसत त्याला सामोरे गेले. या कालावधीत त्यांच्या आयुष्यात काही अघटित घटनाही घडल्या, पण त्यालाही त्यांनी एक अवकाशच मानले. काही वेळेला संधी निर्माण स्वतः करावी लागते. जसे छत्रपतींनी आग्र्याला कैदेत असताना वाढदिवसाचे निमित्त सांगून स्वतःची सुटका करून घेतली. त्यासाठी त्यांनी मिठाईचे पेटार वाटण्याचे कारण सांगून एक अवकाशच निर्माण करून घेतले. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सरदार वल्लभभाई पटेल, स्वातंत्र्य सावरकर यांनी तुरुंगवास कष्टप्रद न समजता त्याला एक अवकाशच मानले. कोणी त्या अवकाशाचा उपयोग अध्ययनासाठी, कोणी साहित्य निर्मितीसाठी केला. तुरुंगातच लोकमान्य टिळकांना कर्मयोग सुचला, सावरकरांना महाकाव्य सुचले, विनोबाजींना गीताई सुचली. अशा कष्टप्रद प्रसंगांनाही कर्तृत्ववान मंडळी अवकाश समजून त्याचा सदुपयोग करून घेतात. बुद्धिवान माणसे चांगल्या पद्धतीने सदुपयोग करून घेतात. मूर्ख माणसे मात्र आशा, व्यसन आणि कलहासाठीच त्याचा वापर करून घेतात. कधी कधी संधी अनायासे आलेली असते, त्यावेळीच तिचा सदुपयोग करून घेतला पाहिजे. काही माणसे आपल्या शारीरिक व्यंगालाही आव्हान समजून, अवकाश समजून त्याचे परिवर्तन सुंदर सुगंधित रूपांतर करतात. वास्तविक धर्मराज कधीही द्यूत न खेळणारा पाहणारा, परंतु आव्हान दिल्यावर द्यूतासाठी तयार झाला. धर्मराजासाठी माणसाबरोबर खेळणे म्हणजे सुंदर योग आहे असे समजून त्याचा सदुपयोग न करता शकुनीसारख्या लोकांनी त्याचा दुरुपयोग केला. पांडवांना अर्धे राज्य नको होते, एक गाव दिले तरी पुरेसे होते, परंतु दुर्योधनाला या सुंदर अवकाशाचा सदुपयोग करून घेता आला नाही आणि म्हणूनच पुढील सर्व अनर्थ ओढवले. बहुतेकाच्या जीवनात भरपूर अवकाश येतात, संधी येतात, परंतु ते ओळखण्यात बरीच मंडळी कमी पडतात किंवा कळूनही त्याला उदासीन करून टाकतात. म्हणजेच अवकाश ओळखले तरीही त्याचा सदुपयोग करून घेता येत नाही. काही कार्य केवळ मनुष्यजन्मातच करता येतात, देव होऊनही करता येत नाहीत आणि पशुपक्षी होऊनही करता येत नाहीत. आत्मकल्याण हे केवळ मनुष्य जन्मामध्येच करता येते. धन्यवाद.